विहाय कामान्यः सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः। निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति। जो पुरुष सर्व विषय वासना सोडून निरिच्छ, ममत्व शून्य आणि अभिमान सोडून कर्तव्य कर्म करीत राहतो, त्याला शांती प्राप्त होते. ऐसा आत्मबोधे तोषला, जो परमानंदे पोखला, तोची स्थिरप्रज्ञु भला वोळख तू. असा जो आत्मबोधाने संतोष पावलेला आणि परमानंदाने पुष्ट झालेला आहे, तोच खरा स्थितप्रज्ञ झाला आहे, हे तू जाण. तो अहंकाराते दवडुनी, सकळ काम सांडोनी, विचरे विश्व होऊनी विश्वामाजी. तो स्थितप्रज्ञ दृढपणाने अहंकाराला दूर करून, मनातील सर्व कामनांचा त्याग करून, विश्व चैतन्याशी एकरूप होऊन विश्वामध्ये संचार करीत असतो. एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति। स्थित्वा स्यामन्तकालेऽपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति. हे अर्जुना, ही ब्रह्मस्थिती प्राप्त झालेल्या पुरुषाची स्थिती आहे. ही स्थिती प्राप्त झाली असता मोह होत नाही. अंतःकाळी देखील या स्थितीत स्थित होऊन साधक ब्रह्मानंद प्रत पोहोचतो. हे ब्रह्मस्थिती निस्सीम, जे अनुभविती निष्काम, ते पावले परब्रह्म अनायासे. अशा प्रकारची ब्रह्मस्थिती अमर्याद आहे. जे निष्काम पुरुष या स्थितीचा अनुभव घेतात, ते अनायासे परब्रह्माशी एकरूप होतात.